उद्धव ठाकरे – संयम, संघर्ष आणि शिवसेनेचा नवा अध्याय. एक नाव ज्याच्या बाबतीत अनेकदा नम्रता आणि नेतृत्व यांचा संगम, बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा, पण स्वतःची वेगळी छाप. हो, आपण बोलतोय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याविषयी. शिवसेना या आक्रमक राजकीय पक्षात शांत, संयमी आणि विचारशील नेतृत्व घेऊन आलेले उद्धवजी पक्षाची नव्याने बांधणी करत सामनासारख्या मुखपत्रातून जनतेपर्यंत पोहोचले. दोन हजार एकोणावीसमध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. कोरोनासारख्या महाभयंकर संकटात त्यांनी तंत्रज्ञान, प्रशासन आणि संवादाचा वापर करत राज्याचं नेटानं नेतृत्व केलं. पक्षात फूट झाली, विश्वासघात झाला, पण उद्धवजी खचले नाहीत. एकही अपशब्द न उच्चारता संयमानं त्यांनी ठाकरे गटाची नवी वाट शोधली. केवळ राजकारणच नाही, तर छायाचित्रण, लेखन आणि कलाकृतींमधून उद्धवजींचा एक वेगळा संवेदनशील चेहरा आपल्याला पाहायला मिळतो. संघर्ष अजून सुरूच आहे, पण हे नेतृत्व गोंगाटाने नाही तर गंभीर विचारांनी मार्ग काढतंय. आणि म्हणूनच उद्धव ठाकरे नाव आहे संयमाचं, शिस्तीचं आणि विचारांचं प्रतीक. राजकारणात अनेक चेहरे असतात, पण काही मोजकेच असतात जे स्वतःचं भान ठेवून इतरांवर ठसा उमटवतात. उद्धव ठाकरे हे त्यापैकीच एक नाव. संयमी नेता, शब्दात खोल अर्थ साठविता, विचारांनी चालत राहिला, धैर्याने वादळ पार, शिवसेनेचा नवा चेहरा ठरला. नजरेत ताठा, बोलण्यात धार, संयमाच्या तलवारीवर चालणारं सरकार, शिवसेनेचा नवा अध्याय लिहिणारा, धगधगत्या रणातही शांत राहणारा उद्धव ठाकरे, निष्ठेचा सत्य किनारा. संयम, शिस्त, विचारांची शान, जनतेच्या हक्काचा खंबीर जवान. नेतृत्व जे शांत पण आग आहे उरात, शब्दात असते जबाबदारीची बात. वाढदिवस आज तुमचा, अभिवादन मानाचे, भरभराटीची, यशाची आणि आरोग्याची अभिलाषा. उद्धव बाळासाहेब ठाकरे, आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आपली दुनियादारी, नाशिक.